हॅलो गाईज, तर हे बघा, डेकोरेशनची आमची तयारी सुरू झालेली आहे. 6 वाजल्यापासून आम्ही करतोय, पण अजूनपर्यंत फक्त पाईप फिटिंग, पडदा पण टाकलेला नाहीये.
हे सगळं करताना आहे ना, मला यांची मदत खूप जास्त होते. आता माझ्यापेक्षा जास्त यांनीच काम केलंय, पण मी पण काम केलं नाही असं नाही हा.
बघा, काल तुम्हाला जे व्हिडिओमध्ये हे फुलं दाखवले होते ते आम्ही घेऊन आलो. त्याचा एवढा गुंता झालाय की अर्धा तास झाला आम्ही दोघं काढतोय, पण तो निघत नाहीये. आता कुठेतरी तो निघायला लागलाय.
आणि त्या फुलांचा गुंता काढता काढता हे एवढ्या पाकळ्या त्याच्या पडलेल्या आहेत, पण मी काही ह्या वाया जाऊ देणार नाहीये. काही ना काहीतरी त्याची आयडिया लावून करणारच आहे. विशेष असं काही डेकोरेशन नाहीये, पण दरवर्षीपेक्षा नक्कीच बेटर आहे, कारण दरवर्षी फक्त बॅकला असतं आणि यावर्षी पाईप एक्स्ट्राचे लावलेले आहेत.
हे बघा, बॅकलाच लावलं तर एवढं छान वाटतंय. पूर्ण डेकोरेशन झाल्यावर तर नक्कीच भारी वाटणार आहे.
आता हे जे मी फुलं या फॉर्मला लावतीये ना, हे वेगवेगळ्या कलरचे आम्ही आणले होते मार्केटमधून. 1 किलो फुलं आणले होते आणि मी असाच रीलमध्ये बघितलं होतं की हे लावल्यावर खूप भारी दिसतंय, म्हणून हे पण आज करायचं ठरवलं होतं. आणि हे मला मध्येच सांगत होते की असं कर, तसं कर, यांचं चाललंच होतं. मग म्हटलं मला सांगण्यापेक्षा तुम्हीच करा हे सगळं.
मी ह्या फॉर्मला फुलं लावत होते तर यांना ते आवडलं नाही, म्हणून यांनी स्वतः करायला घेतलंय. आता बघू कितीच व्यवस्थित लावतायत म्हणून. आणि आम्ही डेकोरेट करतोय आणि ह्या पोरीचं मध्येच काही ना काहीतरी लुडबुड लुडबुड चालली.
लावलेले फुलं हे परत काढतायत.
काय चाललंय तुझं? तुला यायचंय का व्हिडिओ मध्ये? चल ये इकडं, चल. भारी लावलंय हो तुम्ही.
मग जमलं का नाही?
परफेक्ट एकदम. हा, इकडे पण दाखवा किती. दमलोय डेकोरेशन करून करून, त्यामुळे चहा केलाय. आता चहा घेऊन परत सुरुवात करायची आहे. तर हे बघा, डेकोरेशन बऱ्यापैकी आवरत आलेलं आहे. वरती फॉर्म लावलाय आणि त्याला ते फुलं चिटकवून दिलेत. दरवर्षी आम्ही एवढं जास्त काही करत नव्हतो, पण ह्या वर्षी केलंय जरा बऱ्यापैकी. आणि वरती ट्यूबलाईट आहे, त्यामुळे एवढं दिसत नाहीये व्यवस्थित. आता ती ट्यूबलाईट दुसरीकडे लावायची आहे आम्हाला, तरी पण मी तुम्हाला दाखवतीये.
आता पूर्ण डेकोरेट झालेलं काय मी व्हिडिओ घेत बसलेले नाहीये, कारण आम्हाला पटपट आवरायचं होतं, म्हणून मी ते व्हिडिओज घेतले नाही. पूर्ण डेकोरेशन तुम्हाला आता उद्या आणि गणपती बाप्पा आल्यावरच बघायला भेटेल. बाय.